नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला बनवायचं आहे मेथीची खमंग अशी पुरी. तर मी इथे मेथी स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे बारीक अशी. आणि आता इथे मी एका कढईमध्ये डाळ शिजवून घेतली होती, हळद, हिंग, तेल वगैरे टाकून. आणि त्या शिजवलेल्या डाळीमध्ये ही कापलेली सगळी मेथी, बारीक अशी कापलेली मेथी व्यवस्थित परतून घ्यायची. आता ते परतत असताना त्यामध्ये मी इथे कोथिंबीर थोडी टाकलेली आहे आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा जाडसर आणि लसूण, कच्चाच लसूण टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लाल तिखट. तर आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एकदम मंद गॅसवर असं झाकून ठेवायचं आहे आणि मग ते छान व्यवस्थित शिजली की गॅस बंद करून परत एकदा भाजी व्यवस्थित गार करून घ्यायची. आणि आवश्यक तेवढं गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे आणि या पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ही शिजवलेली भाजी या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याचा घट्ट गोळा छानपैकी मळून घ्यायचा आहे. आणि ह्या मळत असताना त्यामध्ये थोडंसं मोहन टाकायचं आहे, कडकडीत तेलाचं मोहन मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हा गोळा व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि हा थोड्या वेळासाठी म्हणजे एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवलेला आहे. आता 10 मिनिटानंतर बघू शकता किती छान मऊ असं झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि व्यवस्थित पातळ असं लाटून घ्यायचं आहे. अगदीच पातळ असं नाही लाटायचं, जास्त जाडही नाही, अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आणि एका वाटीने अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेऊ शकता, छोट्या मोठ्या. मी एक मीडियम आकाराची वाटी घेऊन अशा छानशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि ह्या खरपूस रंगावर अशा तळून घ्यायच्या. उरलेल्या ही सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि अशी खमंग पुरी खायला तयार झाली. ही पुरी सॉससोबत किंवा दह्यासोबत पण अगदी छान लागते.